पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा येथील प्रभाकरराव भोर विद्यालयाचे मुख्याध्यापक भरत रामभाऊ मुळे यांचा सेवापूर्ती सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक संस्थेचे चेअरमन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, संस्थेचे खजिनदार तुळशीनाथ भोर, सरपंच बाळासाहेब ढोले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश कान्होरे, सर्जेराव ढमढेरे, रशिक सय्यद, सुरेश गाडेकर, भाऊशेठ कान्होरे, दत्तात्रय कान्होरे, गोकुळ कहाणे गुरुजी, पोलीस पाटील बाळासाहेब कदम, प्रताप भोर, चंद्रकांत कहाणे, अत्तरशेठ सय्यद, बाळासाहेब गाडेकर, सुनीता थोरात, यशवंत ढमढेरे, यशवंत महाराज गाडेकर, भाऊसाहेब ढमढेरे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. अतिशय गरीब परिस्थितीमधून भरत मुळे यांनी काकडवाडीसारख्या ग्रामीण गावात 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. एक वर्षाच्या असताना वडिलांचं छत्र हरपलं, मात्र भावानं मोठ्या जिद्दीनं त्यांना शिक्षण दिलं. 33 वर्षांची प्रदीर्घ सेवा त्यांनी केली. शिक्षकी पेशा पत्करून ज्या गावात 10वीपर्यंत शिक्षण घेतलं त्याच गावात नान्नज दुमाला या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालयात अध्यापनाचं काम सुरू केलं. इंग्रजीसारख्या विषयाचं अध्यापन करताना त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण दिलं. त्यानंतर त्यांनी साकूर येथील वीरभद्र विद्यालयामध्ये अध्यापनाचं काम केलं. त्याचबरोबर रहीमपूर येथील बिरोबा विद्यालयात देखील 3 वर्ष त्यांनी आपली सेवा केली आहे. त्यानंतर पुन्हा नान्नज दुमाला या ठिकाणी 2018पर्यंत अध्यापनाचं काम केलं. तालुक्यातील वडगाव पान येथील DK More जनता विद्यालयात त्यांनी पर्यवेक्षक आणि उपप्राचार्य म्हणून काम केलं. तर 1 जानेवारी 2021 पासून प्रभाकरराव भोर विद्यालयात त्यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारून गावकरी आणि विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापक म्हणून नावलौकिक मिळवला. जावई ऋषिकेश पुलाटे, मेहुणे दत्तात्रय गडाख आणि कन्या सुषमा पुलाटे यांनी त्यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी गावचे सरपंच बाळासाहेब ढोले, बाजार समितीचे संचालक सुरेश कान्होरे, सुरेश गाडेकर यांनीही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
एका यशस्वी माणसाच्या पाठीमागे नेहमी एक स्त्री असते, म्हणजे आमच्या मामी. त्यांनी त्यांना एकदम उत्तम साथ दिली आणि शाळेचाही त्यांनी चांगल्या प्रकारे कायापालट केला. त्यांच्या कारकिर्दीमध्ये शाळेला उत्कृष्ट असा सेकंड अवॉर्ड मिळाला. त्यानंतर शाळा डिजिटल बनवण्यातही त्यांचा चांगला मोलाचा वाटा आहे. त्याबद्दल गावचे सरपंच, उपसरपंच सगळ्यांनी त्यांना मोलाची साथ दिली. सरांबद्दल बोलायचं झालं म्हणजे एकदम हलाखीच्या दिवसामधून आज ते या 33 वर्षानंतर या पोझिशनला पोहोचले. म्हणजे एक आदर्श आयुष्य ज्याला म्हणतो आपण, एक आदर्श माणसाचं आदर्श आयुष्य. एका गरीब परिस्थितीतून माणूस एवढा आज ह्या थराला येतोय, म्हणजे एकदम ही आपल्यासाठी एक गर्वाची गोष्ट आहे.
तर सरांना मी पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
तर सरांनी अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आपले शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि कठीण परिस्थितीमध्ये म्हणजे रोजाने वगैरे काम करून शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण पूर्ण करून नोकरी मिळवलेली आहे. म्हणजे या पद्धतीने तुम्ही सुद्धा म्हणजे आपली परिस्थिती शिक्षणाच्या आड येत नाही. आपण जर चांगला अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच भविष्यामध्ये यश मिळतं आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनी चांगला अभ्यास करायचा आहे, चांगले मार्क मिळवायचे आणि नक्कीच तुम्हाला पुढे सर्व्हिस मिळेल. तर अशा प्रकारे आपले भरत मुळे सर, आमचे मेहुणे, यांना मी सेवापूर्तीनिमित्त आमच्या अश्विनाथ विद्यालयाच्या वतीने, त्याचप्रमाणे आमच्या गडाख परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
जे आज आम्ही आहे, मी, सुषमा, तेजल, तर त्या सर्वात पप्पा आणि मम्मीचा फार मोठा वाटा आहे. लहानपणी मला आठवतं, जे आर्मी पोलीससाठी जे मुलं जायचे तर त्यांचं फॉर्म वगैरे इंग्लिशमध्ये भरून द्यायचं काम पप्पा करायचे. त्यानंतर शिस्त पहिल्यापासूनच आहे आमचा, मला, बहिणीला. आज 33 वर्ष त्यांनी जे ज्ञानदानाचं काम केलं आहे ते ॲक्च्युली फार पुण्याचं काम आहे म्हणेल. आणि पुढच्या वाटचालीसाठी पप्पांना हार्दिक शुभेच्छा.
तर खरंच खूप स्ट्रिक्ट आहे आणि त्या स्ट्रिक्टपणामुळेच मुलं घडले, शाळेतील मुलं घडले आणि सगळ्यांना शिस्त लागली आहे. आणि बोलायचं झालं तर आम्ही तिघंजणं भाऊ बहीण आहेत, भाऊ, मी आणि माझी लहान बहीण. तर आठवतं की पप्पा सांगायचे आम्हाला की लहानपणी ते खूप लहान असताना त्यांचे वडील वारलेले आहेत, तर मोठ्या काकांनी त्यांचं शिक्षण केलं आहे. तर शिर्डीला एकटं राहणं असेल, अकोल्याला त्यांनी स्वतः रूमवरती राहून सगळं स्वतःनी करून सगळं शिक्षण केलं आहे आणि एकदम स्वतः हॉटेलवर काम केलं आहे. सांगायचे की मी हॉटेलवर काम केलं आहे, चहा केला आहे, पिठलं भाकरी बनवली आहे आणि मग शिकलो आहे. तर ऐकताना मजा वाटते आपल्याला. प्रत्येकाचे वडील म्हणतात की आम्ही मीठ भाकरी लावून खाऊन अभ्यास केला आहे, शाळा केली आहे, आपल्याला तर सगळं भेटतंय. तर कधी विश्वास झाला नाही, पण नंतर नंतर अनुभव केला की ते खरंच स्वतः पैसे वाचवून आपलं शिक्षण करतायत. खरंच त्यांचे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि त्याबरोबर मम्मीचं सुद्धा, ते सतत म्हणजे काही झालं तर आठवतं की मम्मी प्रत्येक वेळी त्यांच्यासोबत असते.
कठीण या जगावरती संकट आलेलं होतं, ते संकट म्हणजे कोरोनाचं संकट. आणि अशा काळामध्ये खऱ्या अर्थानं सरांनी त्या आमच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस धुरा घेतली त्यावेळेस सरांपुढे अनेक प्रश्न या ठिकाणी उभे होते. तर जर पहिला प्रश्न असेल तर तो खऱ्या अर्थानं पटसंख्येचा प्रश्न होता.
त्यामध्ये आवर्जून सांगावं असं वाटतं की ज्या शाळेची पटसंख्या 300-350 असताना सर ज्यावेळेस आले त्यावेळेस 172ची पटसंख्या होती. सरांना या ठिकाणी त्यावेळेसच नियुक्ती म्हणजे नुकताच मी या ठिकाणी या गावचा सरपंच म्हणून या ठिकाणी माझी नियुक्ती झाली होती आणि मला असं वाटायचं की आता ही शाळा थोडी अजून काही रिवर्सला येते की काय, परंतु एक खऱ्या अर्थानं मला पहिल्यांदा देव जर पावला असेल तर मुळे सरांच्या रूपाने या ठिकाणी पावला असं वावगं ठरणार नाही.
बाह्य सुविधा जरी गावाने चांगल्या पद्धतीने पुरवल्या असल्या, पण अंतर्गत मुलांना अंतर्गत ज्ञान देण्याचं काम असेल, ग्रामपंचायतीचं माध्यम असेल, ग्रामस्थांचं माध्यम असेल, यांच्या माध्यमातून नवीन नवीन डिजिटल प्रयोग, डिजिटल शाळा, स्मार्ट बोर्ड हे सर्व करण्याच्या कामात एक गाव जरी आम्ही करणारे असलो तर आम्हाला दिशा देण्याचंही काम एक अतिशय चांगल्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं मुळे सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज ते सेवानिवृत्त होत असताना खरं म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं का 58 वर्ष वय म्हणजे काय नाही, अजून भरपूर वेळ आहे, आपलं कर्तव्य करायला काम इतरही क्षेत्रात आपल्याला चमकायला भरपूर वेळ आहे.
एक चांगलं शिकवण्याचं काम असेल, एक मार्गदर्शन करण्याचं काम असेल, त्या सरांनी आपल्या शाळेसाठी केलं. मी त्यांना खूप खूप असे धन्यवाद देतो. ह्या सरांनी आपल्या शाळेसाठी अनंत असे प्रयत्न केले, ज्या अशक्य गोष्टी होत्या त्या शक्य करून दाखवल्या. मी त्यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रभाकरराव भोर विद्यालयामध्ये मुख्याध्यापक पदाचा पदभार भरत मुळे यांनी घेतल्यानंतर गुणवत्तेला प्रथम प्राधान्य दिलं. त्यांच्या कार्यकाळात 19 विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेत चमकले, तर शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तालुक्यात या शाळेनं बहुमान मिळवला. 6 विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडलपर्यंत मजल मारली. दहावीचा निकाल 90% पुढे नेला. त्यांच्या या कार्याचं संस्थेचे खजिनदार तुळशीराम भोर यांसह मान्यवरांनी कौतुक केलं.
चांगला माणूस जर भेटला तर काय घडू शकतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मुळे सर आहे असं मला वाटतं. तोट्यातली कंपनी नफ्यात कशी आणायची ही ती CEO कला असती आणि तशीच कला या प्रसंगी मुळे सरांनी आपल्याला दाखवलेली आहे. आणि इथे एक वेगळा गुणवत्ता, भौतिक सुविधा सोपं उभे करणं सोपं आहे, पण गुणवत्ता वाढीचं कामकाज अतिशय अवघड आहे आणि गुणवत्ता वाढ ही आपोआप होत नाही, एक जिगरीचं काम आहे ते आणि ते मुळे सरांनी करून दाखवलं. ज्या माणसाला स्वतःला शिस्त आहे तोच दुसऱ्याला शिस्त लावू शकतो आणि अशा याच्यामध्ये मुळे सरचं कामकाज आहे.
आता मुळे सर आल्यापासून स्पर्धा परीक्षेमध्ये अतिशय उत्तुंग यश मिळालेले आणि शाळेची गुणवत्ता वाढली, डिजिटल शाळा झालेली आहे. त्याच्यामध्ये गावकऱ्यांचं सुद्धा, सरपंचाचं, ग्रामपंचायतचं अतिशय चांगलं सहकार्य आणि यामुळं एक वेगळं नाव तालुक्यामध्ये, वेगळं नाव आपल्या शाळेला मिळालेलं आहे.
विद्यार्थी हाच केंद्रबिंदू मानून त्यांनी आयुष्यभर ज्ञानदानाचं काम केलं. संस्थेप्रती असलेली आपुलकीही त्यांनी कायमच जपली. या उदात्त हेतूनं त्यांनी शाळेला 1,11,000 रुपयांची देणगी जाहीर केली आहे. गरीब परिस्थितीमधून मी शिक्षण घेतलं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देताना पत्नी कमल, मुलगा ऋषिकेश, मुलगी सुषमा, तेजल, सून पूजा यांची नेहमी मोलाची साथ मिळाल्याचं मुख्याध्यापक भरत मुळे यांनी सांगितलंय.
माझे स्वतःचे विद्यार्थी न घडवता त्यांना फक्त शैलेश माझ्या हाताखाली थोडे दिवस होता, बाकीचे दोन्ही मुली माझ्या हाताखाली नव्हत्याच, पण बाकीचे जे माझे विद्यार्थी आहेत ते घडवण्याचं काम मी आयुष्यभर चांगल्या पद्धतीने केलं आणि त्याचीच पुण्याई मला माझ्या आयुष्यामध्ये जे चांगलं झालेलं आहे ते सर्व त्यांचीच पुण्य आहे असं मी समजतो. 1 जानेवारी 2021 रोजी या शाळेमध्ये मुख्याध्यापकपदी मी रुजू झालो. तर त्यावेळेस सरपंच साहेबांनी सांगितलं का पट अतिशय कमी होता, शाळेची परिस्थिती अतिशय हालाकीची होती आणि अशा परिस्थितीमध्ये मी इथं हजर झालो. आल्यानंतर भव्य पटांगण पाहिलं, इमारत अगदीशी मोठी भव्य इमारत पाहिली, आनंद झाला. पण जेव्हा शाळेचा पट बघितला तर तो अतिशय कमी, म्हणजे मी एकदम मोठ्या शाळेतून आलो. शिंदे सर माझे प्राचार्य होते, मी ते त्यांच्या हाताखाली सुपरवायझर म्हणून 2 वर्ष काम केलं, 6 महिने उपमुख्याध्यापक म्हणून काम केलं. 1550 विद्यार्थ्यांची ती शाळा, अशी शाळा सोडून मी एक 171 172 पट होता अशा शाळेत माझी नेमणूक झाल्यानंतर मला थोडी खंत वाटली, विद्यार्थी अतिशय कमी आहे. मग मी विद्यार्थी आपल्या आमच्या शिक्षकांची मीटिंग घेतली आणि मीटिंगमध्ये सांगितलं, सर आपल्याला गुणवत्ता द्यावा लागेल, तुम्हाला जे घरोघर जाऊन विद्यार्थी शोधावं लागतात ते कुठेतरी बंद झालं पाहिजे, म्हणून आपण चांगली गुणवत्ता देऊया. माझ्या शिक्षकांनी सगळ्यांनी सहकार्य चांगलं केलं आणि त्या माझ्या कार्यामध्ये त्यांनी मोलाची साथ दिली. आणि त्याच्यानंतर मार्चमध्ये कोविड सुरू झाला. कोविडमध्ये मी शिक्षकांना सांगितलं का आपण आता विद्यार्थ्यांना घरी जाऊन शिक्षण द्यायचं, घरोघर शिक्षण द्यायचं, नाहीतर मग एखाद्या मंदिरामध्ये थोड्या अंतरावर विद्यार्थी बसवायचे. 6 झोन पाडले. 6 झोनमध्ये जे आपल्या परिसरातून विद्यार्थी येतात असे 6 झोन पाडले. प्रत्येक झोनमध्ये 2-2 शिक्षक मी पाठवले. दिवसाआड त्यांची म्हणजे इंटरचेंज केला आणि घरी जाऊन विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं. 14 ऑक्टोबर रोजीच नामदार साहेबांच्या हस्ते एक वर्ग उद्घाटन केला, दुसरा आपल्या संस्थेचे चेअरमन साहेब तांबे साहेब यांच्या हस्ते दुसरा वर्ग डिजिटल केला, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आपल्या तालुक्याचे, अकोले तालुक्याचे आमदार लहामटे साहेब यांच्या हस्ते एक वर्ग डिजिटल 14 ऑक्टोबर रोजी आपण उद्घाटन केलं. आणि आपल्या संस्थेचे सेक्रेटरी कुटे साहेब यांच्या हस्ते चौथ्या वर्गाचं डिजिटल केलं. आणि मला सांगायला अभिमान वाटतो का सह्याद्री शाखेमध्ये जवळ आपल्या 25-30 शाखा आहेत, त्या शाखेमध्ये पहिली शाळा आपली डिजिटल झालेली आहे. म्हणजे हे सर्व योगदान माझं एकट्याचं नाही, सर्वांचं आहे. मी फक्त एक वर्षाचा होतो त्यावेळेस माझ्या आईने आणि माझ्या मोठ्या भावाने माझा सांभाळ केला, माझ्यावर संस्कार केले आणि त्याबरोबरच माझी पत्नी हिने माझ्या आयुष्यासाठी भरपूर मला मोलाची साथ दिली. इंग्रजी असल्यामुळे मी नेहमी घरी कमी असायचो, शाळेतच जास्त असायचो. मग सकाळी उठून डबा असेल किंवा इतर आवरणे असेल, मुलांना संस्कार करणं असेल, हे सगळं तिची जबाबदारी तिने व्यवस्थित पार पाडलेली आहे. त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि माझा मुलगा जो आहे तो मेकॅनिकल इंजिनियर आहे, जॉन डिअरमध्ये जवळजवळ त्याला 14 लाखाचं पॅकेज आहे. कन्या L&Tमध्ये कार्यरत आहे, ती गोल्ड मेडलिस्ट आहे अमृतवाणी युनिव्हर्सिटीची, तिला 2 गोल्ड मेडल मिळालेले आहेत. ती L&T कंपनीमध्ये तिला चांगल्या पगाराची नोकरी आहे. तिला मला वाटतं, मी विचारलं नाही, पण साधारणतः 11 एक लाखाचं पॅकेज असेल तिला. नंतर माझी सुनबाई की जी नुकतंच आता लग्न झालेलं आहे, सुस्वभावी आहे, प्रेमळ आहे. नंतर आमचे जावई ऋषिकेश पुलाटे एकदम दत्तात्रय कानोरे यांनी सांगितलं का त्यांचा परिचय अगोदरच आहे, म्हणजे सुसंस्कारी आहे. म्हणजे शुभ आकडा करायचा आहे मला. पहिले 60,000 देऊ केलेले आहेत आणि आता 51 1,11,000चा शुभ आकडा होईल, तो मी त्यांना आत्ताच जाहीर करून टाकतो.
या कार्यक्रमासाठी संतोष घाटकर, शौकत पटेल, अलका ढमढेरे, ईश्वर तांगडकर, विजय भोर, गणेश भोर यांसह शाळेचे विद्यार्थी, भोर विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक तसेच काकडवाडी, नान्नज दुमाला येथील ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी यांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिक्षक नानासाहेब भोर यांनी केलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.